नमस्कार, मी संतोष अवचार, रियांश प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून कार्यरत आहे आणि आज मी जवळा निजाम येथे मैनाबाई राऊत या आईकडे आलो आहे. आईला मी एका महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं. तर हे अमृत ज्यूस आईला आपण कशासाठी दिलं हे आपण प्रत्यक्ष आपण आईसोबतच एक वेळेस बोलून घेऊ. आई, तुमचं नाव काय आहे?
मैनाबाई.
मैनाबाई राऊत.
मैनाबाई अर्जुन.
बर, आणि गावाचं नाव तुमच्या?
जवळ.
जवळा निजाम. ठीक आहे, ठीक आहे. आई, हे औषध मी तुम्हाला ज्यावेळेस दिलं, हे अमृत ज्यूस, याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता?
लय दुखत होतो हातपाय.
हातपाय.
हातपाय दुखायचं, उठा येत नाही.
हा, आणखी कंबर दुखायची?
कंबर कंबर दुखती.
हाताचे खोबाटे?
हो.
बर, तर आता हे औषध तुम्ही कितवी बॉटल घ्यायला? ही बॉटल?
एक झाली, आता ही दुसरी.
ही दुसरी. मग तुम्हाला जे पहिलं जे दुखणं होतं, हे औषध, हे अमृत ज्यूस जेव्हापासून तुम्ही चालू केलंय तेव्हापासून तुम्हाला फरक वाटायलाय का शरीरावर?
जरा वाटायला लागला.
फरक वाटायलाय ना? दुखणं कमी कमी व्हायलंय का?
हा.
पहिले.
दुखतं एका दिवशी एका दिवशी.
हा, पण म्हणजे जे पहिला तुम्हाला डायरेक्ट त्रास कमी होता तसं नाही आहे ना आता? बऱ्यापैकी फरक वाटायलाय का? वाटतो ना? बरं, ठीक आहे, ठीक आहे. तर आईला त्यांनी सांगितलेला जो त्रास आहे, त्यांनी एका महिन्याच्या पूर्वी जास्त होता, परंतु त्यापैकी आज त्यांच्या वयानुसार जर विचार केला तर पहिल्याच एका बॉटलमध्ये त्यांना बऱ्यापैकी म्हणजे स्वयंपाक करणं ह्या त्या गोष्टी त्यांच्याकडून व्हायला आता. तर या वयात सुद्धा अमृत ज्यूस चांगल्या पद्धतीचा रिझल्ट देत आहे. तर कोणी आपण या आजारानं ग्रस्त असलो तर नक्कीच आपण याचा उपयोग करून आजारमुक्त व्हावं ही विनंती. धन्यवाद.